तर हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल. मी पण चांगलेच आहे. आज युनिक युनिक म्हणजे भारी, सर्वांना आवडणारी, म्हणजे मलाच नाही तर सर्वांना भाजी ती आवडती, ती भाजी बनवणार आहे, ती म्हणजे हरभऱ्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही, हरभऱ्याची भाजी मस्त तोडले मी आणि धुवून ठेवले, ते पाणी तळायला तिथं ठेवलेले आणि भाजीची तयारी तुम्हाला दाखवते आहे. तर मी लसूण पण सोलून ठेवलेले, तर आता फक्त शेंगदाणे भाजून घ्यायचे, तर ते पण ऑलमोस्ट मी तुम्हाला दाखवते. पण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, की वर्षात आहे ना फक्त एकदाच भाजी भेटते. एकदाच म्हणजे दिवाळीच्या टायमालाच भाजी भेटत असते, आधीमध्ये ही भाजी भेटत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. आणि जर भेटायचंच म्हटलं तर असं कोणी उगवू शकतं, पण सहसा नाही, वर्षात एकदाच ही भाजी भेटते. तर सर्वांनाच ही भाजी आवडते आणि कुणाला आवडते त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडते. तर मला दिसली भाजी, मी बाजारात गेलते तर 40 रुपये पावशेर म्हटलं, तर मी 20 रुपयाचा आतपाव आणलेला आहे. तर ती भाजी आता मी करत आहे. तर माझी पद्धत कशी आहे तर तुम्हाला दाखवते. तर चला मग बघू. तर हे बघा, शेंगदाणे भाजायला टाकले, म्हणजे एवढे नाही लागणार, थोडंच लागणार आहे, पण मी एक्स्ट्रा भाजून, कूट संपलेलं आहे तर एक्स्ट्रा भाजून ठेवते. बघू शकता तुम्ही, मंद गॅसवर किंवा थोडं मोठं थोडं बारीक करून असं खरपूस भाजून घेते मी. तर लसूण आणि मिरची बसा एवढंच, लसूण मिरची आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचे. बघू शकता. तर पहिले मी शेंगदाणे भाजून घेते मस्तपैकी. कसं आहे, शेंगदाणे मस्त भाजले ना तरच भाजी चांगली होईल आपली. आणि जास्त भाजून थोडे, मला कसं शेंगदाण्याची भाजी आपलं शेंगदाणे आहे ना खायला खूप आवडतं, त्यामुळं ना मी जरा जास्तच भाजले, बघू शकता तुम्ही. आणि पहिलं काय करते, शेंगदाण्याचं कूट करते, त्याच्यानंतर फक्त मिरची आणि हिरवी मिरची आणि लसूण ह्याचं कूट करून तुम्हाला दाखवते. काहीच नाही, फक्त हे आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ आणि भाजी एवढंच, दुसरं काही नाही. आणि सिंपल साधी भाजी आहे, पण लागती काय भारी. ह्याच्याबरोबर भाकर पण करायला पाहिजे, पण भाकर नाही करणार मी, कारण सकाळची चपाती आहे तर चपातीच खाणार आहे मी. चला मग
बघा तर मम्मीचे ऑलमोस्ट शेंगदाणे भाजून झालेले आहेत.
आता कसलं भारी बघा. हे तव्यातच ठेवते मी जरा वेळ थंड होण्यासाठी, कारण थंड तव्यातच झालं ना तर मस्त खरपूस होतील. भेटू 2 मिनिट. तर आता सगळी तयारी झालेली आहे. बघा, 4-5 मिरच्या आणि लसूण ह्याचं पेस्ट करून घेतले मी. शेंगदाण्याचं कूट जसं आपल्याला लागेल तसं, म्हणजे भाजी थोडीच तर थोडीच टाकणार आहे, बाकीचं बघा मी डब्यात भरून ठेवून टाकलं. ह्याच्यात नाही बसलं म्हणून ह्याच्यात पण भरून ठेवून टाकलं, बस झालं. तर आता बघा तवा तापले. मला तव्यातच केलेली भाजी आवडते म्हणून मी तव्यात करते. तुम्हाला कढईत करू शकता, कशात पण करू शकता, पण मला तर तव्यातच आवडतं. तर तवा होईल आता गरम.
तेल.
हो, एवढं तेल टाकलंय. जिरं टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर नाही. पण मी जिरं वगैरे काहीच नाही टाकत, मी फक्त लसूण आणि मिरची. मस्त वास येतो लसूण आणि मिरचीचं. जवळ दाखवले, वास कसा येतोय? लय भारी वास येतोय. अरे थोडंसं असं भाजून घ्यायचं. व्हिडिओ कंटिन्यू करा बा, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पण बघा, स्किप कुठंच करू नका. तर झाले आता म्हणायचं, नाही तर हे जळतं ना लगेच. 2 मिनिट आपलं नाही का. आता भाजी धुवून ठेवलेली आहे.
स्वच्छ.
हां, हे पाणी अजून गळते, <laughs> पाणी गळायला लागलंय बघा, ताटच एवढं पाणी गळालंय.
तर एवढी भाजी दिसते ते, आता हे झाल्यावर एवढीशी होती एक घास.
भाजी थोडीच होती. ते शेंगदाण्याचं कूट बघा,
शेंगदाण्याचं कूट तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. स्किप
नाही टाकलं तर चांगली होती बघा शेंगदाण्याचं.
नाही, काय काय नाही आवडत त्यांना.
हां, पण थोडंसं टाका.
थोडूस.
बघा मीठ आपल्या चवीनुसार. हे भाजीला ना पाणी सुटतंय बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं पाणी वगैरे टाकायचं, पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं.
पाणी सुटतं.
त्याला जरा गॅस बारीक करते, झाकण मारून ठेवते, म्हणजे पाणी आपोआप ह्याला सुटतं भाजीला. 1 मिनिट ठेवते आपली. तर बघू आपण, 1 मिनिट पण नाही, म्हणजे थोडंसं झालं वेळ. वास कसं येतंय भाजीचं?
भारी केवढीशी झाली.
बघा पाणी सुटतं, तुम्हाला नाही का मी म्हटलं पाणी सुटतं भाजीला, म्हणजे सारखं चेक करत राहायचं, नाही तर भाजी जळून जाते. बघा किती मस्त पाणी सुटले. ह्या भाजीला ना 5 मिनिटं पण नाही लागत, लगेच होती भाजी मस्तपैकी. बघा आपोआप पाणी सुटलं का नाही बघा.
लय भूक लागली असल तर ही भाजी बेस्ट आहे.
बघा किती छान आणि वास लय भारी येते बरं का हरभरा भाजीचं.
मला तर झाले कधी खाली. तर ह्याच्यातच 5 मिनटं शिजवते जरा, 2-3 मिनटं, म्हणजे भाजी शिजल मस्तपैकी. अजून एकदा एक 15 सेकंद, 15-20 सेकंदासाठी.
झाली आपली भाजी गरमागरम मस्त.
बघा भाजी झाली आपली हरभऱ्याची भाजी. चला घेते खायला. ही आहे चपाती, तसं तर भाकर पाहिजे होतं.
भाकर नाही म्हणून चपाती.
तर कसं वाटले आजची रेसिपी सांगा मला, आणि हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला आवडते ते पण कमेंटमध्ये सांगा. चला मी खाते, मला तर दम निघत नाही. गरम आहे ना म्हणून थोडी भाजी घेते. पहिला घास तुमच्यासाठी, मग मी खाते. एक नंबर. बाय.
चला तर बाय.